तडका न्यूज मराठीचा इम्पॅक्ट राष्ट्रवादीचे मोहोळ तालुका उपाध्यक्ष सोमनाथ दावणे यांच्याही निवेदनाला यश. तिरे व शिंगोली बस सेवा पूर्ववत. तिरे आणि शिंगोली बस स्टॉपवरती बस न उतरता हायवेवरती पाचशे मीटर अंतरे उतरून बस सेवा जात होती, परंतु तडका न्यूज मराठीच्या बातमीचा इम्पॅक्ट आणि राष्ट्रवादी मोहोळ तालुका उपाध्यक्ष सोमनाथ दावणे यांच्या निवेदनाला यश आलेलं आहे आणि पुन्हा एस टी बस शिंगोली तिरे पूर्ववत सुरू करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या भागातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी तडका न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या भागातील प्रत्येक अपडेट आपल्याला पाहायला मिळतील.